हॅलो फ्रेंड्स, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे मकर संक्रांती आणि मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज संक्रांत मी कशा पद्धतीने साजरी केली हे तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर ब्लॉग खूप सुंदर आहे आजचा, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आमच्याकडे सुगडपूजन हे भोगी दिवशीच केलं जातं. तर आता वाजले आहेत पहाटेच्या 4 आणि मी बनवणार आहे आज पुरणपोळीचा स्वयंपाक. तर पुरणासाठी डाळसुद्धा शिजलेली आहे, कणिक मळून झालेली आहे आणि मी आता करते कटाच्या आमटीची तयारी. तर त्याच्यासाठी मी अगोदर वाटण वाटून घेते. आमच्याकडे भोगी आणि संक्रांती दिवशी 5 सवाष्णींना हळदी कुंकू लावलं जातं सकाळी. तर आता इथे एवढ्या लवकर कोणी उठलं पण नाही आहे, त्याच्यामुळं मी माझ्या तुळशीचीच पूजा करून घेते, म्हणजे तुळशीला हळदी कुंकू लावून घेते. तर आता तुळशीची पूजा झालेली आहे. सणासुदीला थोडंसं असं लवकर उठलं की आपली गडबड होत नाही आणि पुरणपोळीचा स्वयंपाक असेल तर तोसुद्धा वेळेमध्ये होतो, देवाची पूजा होते, त्याच्यानंतर आपल्या देवाला नैवेद्यसुद्धा वेळेमध्ये भेटतो. आणि हे मी माझ्या आईकडून शिकलेले आहे. माझ्या आईसुद्धा पहिली असं काही सणसुद्धा असेल ना तर अशीच लवकर उठायची. आता घरातलं सगळं आवरल्यानंतर आम्ही मंदिरात जाऊ ववसायला. तर आज सकाळपासूनच बायका यायला सुरुवात होतात मंदिरामध्ये आणि नंतर वेळ झाला की मग खूप गर्दी होते. तर आता बघा माझी काटाची आमटी झालेली आहे, म्हणजे आता माझं सगळं झालं आहे, फक्त राहिली आहे ती पुरणपोळी लाटायची. तर मी आता पुरणपोळी बनवून घेईन. त्याच्यानंतर जे बी बारीक सारीक काही काम आहे ते करेन आणि मग त्याच्यानंतर आम्ही जाऊ मंदिरामध्ये ववसायला, कारण आता लाईन पण आज खूप लागलेली असेल. आता बघूया गेल्यानंतर किती गर्दी आहे ती. मंदिर इथे जवळच आहे आमच्यापासून, जास्त काय लांब नाही आहे. ते विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, तर तिथे आम्ही जाऊ आता. आता माझा स्वयंपाक बनवून झाला की पहिल्यांदा मी मंदिरात जायला पूजेचं ताट बनवून घेईन, म्हणजे कसं ववसा वगैरे त्या ताटामध्ये ठेवेन, हळदी कुंकू नैवेद्य भरावं लागेल, ते आता मी अगोदर करून घेईन. तर आता आम्ही आलो आहे मंदिरामध्ये ववसायला. तर बघा मंदिरामध्ये काही एवढी गर्दी नाही. आता वाजले आहेत 11, तर आम्ही 11 वाजता आलो आहे मंदिरामध्ये, त्याच्यामुळे एवढी गर्दी नाही. तर इथं बघा बायका ववसा घेतात वाट्यामध्ये. थोडासा जरी लेट झाला असता ना तर मग आम्हाला लाईनमध्ये उभं राहावं लागलं असतं आणि असं मग नंतर गडबड पण होते, असं ववसायला भेटत नाही, असं खूप अशी गडबड होऊन जाते. आता बघा गडबड बिडबड काही झाली नाही, एकदम पूजा पण करायला आम्हाला व्यवस्थित आली आहे. तर आता पूजा करून झाली की मग मी माझ्या वाट्यामध्ये ववसा घेईन.
प्रत्येक वर्षी आम्ही याच मंदिरामध्ये येतो पूजा करायला आणि इथे बघायला भेटतं प्रत्येकाची पद्धत किती वेगळी वेगळी असते. ववसायची, नंतर ववसा वाट्यात घ्यायची. बघा, मंदिरात लवकर आल्यामुळे इथे गर्दीसुद्धा नाही आहे. आमची पूजासुद्धा एकदम व्यवस्थित झालेली आहे. नाहीतर थोडा जरी लेट झाला असताना मग खूप गर्दी होते आणि पूजासुद्धा व्यवस्थित होत नाही, एकदम गडबड होऊन जाते. तर आता माझी पूजा झाली आहे आणि मी घेत आहे माझ्या ओट्यामध्ये वौसा. तर आमच्याकडे असा विड्यांचा वौसा असतो, जो 5 सवासणी माझ्या ओट्यामध्ये घालतात. तर आता चाललं आहे आमचा वौसा घ्यायचं. कधी मला संक्रांती दिवशी असं मंदिरात यायला नाही भेटलं तर मग मी हे सगळं घरीच करत असते. म्हणजे घरी 5 बायकांना बोलवून असा वौसा घरी मांडायचा, आपल्या देवासमोर किंवा संक्रांतीसमोर मांडायचा वौसा आणि घरी 5 बायकांना बोलवायचं, त्यांना हळदी कुंकू द्यायचं आणि मग असा घरीच वौसा घ्यायचा. पण शक्यतो मी असं मंदिरामध्येच येते. मंदिरामध्ये कशा बायका पण भेटतात आपल्या वौसा वाटात घालायला आणि म्हणजे मंदिरात आणि पूजा पण होते देवाची, त्याच्यामुळे मंदिरात खूप छान वाटतं. म्हणून शक्यतो असं मंदिरात येते, नाहीतर मग घरी वौसा घेत असते. आमच्या कराड सातारा भागामध्ये असा हा विड्याचा वौसा घेतला जातो. संक्रांत ते रथसप्तमी आपण किती उत्साही असतो बायका, कारण हळदी कुंकवानिमित्त आपण आपल्या मैत्रिणींना भेटत असतो, त्यांच्याशी गप्पा मारायला भेटत असतात. तर हळदी कुंकवाचा कार्यक्रम मी एखाद्या संडेलाच ठेवेन, आज काय शक्य होणार नाही आहे. तर बघेन आता या किंवा पुढच्या संडेला हळदी कुंकू करून घेईन. तर तोसुद्धा ब्लॉग तुम्हाला मी दाखवेन, खूप सुंदर असेल तो ब्लॉग. तर आजचा संक्रांती special vlog तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा माझ्या सर्व मैत्रिणींना संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चलो बाय आणि thank you.